हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या म्हणाल तर पावसाळा सगळीकडे सुरू झालेला आहे आणि आज पावसाच्या दिवसांमध्ये कपडे सुकवण्याची खूप काही मोठी पंचायत होऊन जाते. बारीक कपडे असो, पातळ कपडे असतील किंवा जाड कपडे असतील, सर्व कपडे पावसाच्या दिवसांमध्ये कुठे व कसे टाकावे किंवा हे कसे सुकले पाहिजेत याचा विचार आपण गृहिणींना सर्वांनाच येतो. तर त्यासाठी मी काय म्हणजे उपयोग करते, कपडे सुकण्यासाठी मी काय आयडिया वापरते ते तुम्हाला सांगणार आहे. तर इथं बघू शकता ह्या रूममध्ये ना मी इथे एक बांबू ठेवलेला आहे, बघू शकता. आणि हा बांबू ना अशा पद्धतीने मी इथं ठेवलेला आहे. तुमच्याही घरामध्ये जर जागा जास्त असेल तर तुम्ही एखादा बांबू ठेवू शकता. आणि बघू शकता इथं मी असे बांबूवरती कपडे टाकलेले आहेत, म्हणजे ना कपडे देखील या बांबूवरती आरामशीर व्यवस्थित राहतात, पडतसुद्धा नाही किंवा क्लिप लावण्याची गरज नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कपडे देखील सुकतात अशा पद्धतीने. तुम्ही सुद्धा बांबूचा उपयोग नक्कीच करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे जर बांबू ठेवल्यानंतर ह्यावरतीच मी तर हँगर बांबूला लावून ठेवला आहे, कारण कपडे जर तुमच्या घरामध्ये जास्त असतील ना तर तुम्ही काय करू शकता की हँगरला कपडे लावून ठेवू शकता अशा पद्धतीने, जेणेकरून कपडे जास्त बसतील बांबूवरती. त्यानंतर तिसरी पद्धत म्हणजे घराभोवती जर एखादी खिडकी असेल आणि त्या खिडकीमध्ये पावसाचे शिंतोडे जर आतमध्ये येत नसतील तर तुम्ही खिडकीमध्येच हँगरला अशा पद्धतीने कपडे ठेवू शकता. मी फक्त इथे एक कपडा टाकून तुम्हाला एक्झाम्पल म्हणून दाखवलेला आहे. तुम्ही इथं क्लिप लावून ठेवू शकता आणि एका हँगरमध्ये इथं एका हँगरमध्ये तुम्ही दोन ते तीन कपडे आरामशीर ठेवू शकता क्लिप लावून ते सुद्धा अशा पद्धतीने. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये जर जागाच कुठेही नसेल तर आपल्या घरामध्ये जिथं काही खिडकीभोवती म्हणा किंवा कुठेही जर खिळे वगैरे असतील तर ते खिळ्याला हँगर लटकून ठेवायचं आणि हँगरला आपण कपडे लटकून ठेवायचे आहे, जेणेकरून कपडेसुद्धा मावतात आणि कमी जागेमध्ये कपडेसुद्धा सुकतात अशा पद्धतीने. तर इथं बघू शकता इथं लाकडी म्हणजे खिडकीभोवती ना अशी लाकडी थोडीशी पट्टी आहे, इथं मी कपडे ठेवलेले आहेत आणि कपडे ट खाली पडू नये म्हणून इथं मी कपड्यांना क्लिप लावलेली आहे. त्यानंतर दुसरी नवीन पद्धत बघू शकता, इथं घरामध्ये जो काही सोफा सेट आहे इथं माझ्या, तर सोफा सेटवरती अशा पद्धतीने मी इथं कपडे टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने टाकले ना तर फॅनच्या हवेखाली सोफा आहे, सोफा सेट आहे आणि सोफा सेटवरतीच मी इथं कपडे टाकलेले आहेत, म्हणजे कपडेसुद्धा सुकतात, हवासुद्धा लागते आणि बघू शकता दुसरं काही दोरी वगैरे बांधण्याची गरजसुद्धा नाही. त्यानंतर ना हँगरला अशा पद्धतीने क्लिप लावा आणि त्यानंतर अशा पद्धतीने कपडे ठेवा, जेणेकरून जास्त कपडे जर तुमच्या घरामध्ये असतील लहान मुलांचे तर जास्त व्यक्तींचे कपडे असेल तर तुम्ही हँगरमध्येच तीन ते चार कपडे म्हणजे इथं कपडे आरामशीर ह्या हँगरमध्ये ठेवू शकतात आणि खिडकीभोवती ठेवा, जेणेकरून हवा लागेल, फॅन लावण्याची गरज पडणार नाही आणि पावसाचे शिंतोडे या कपड्यांवरती पडणार नाही याची पण काळजी घ्या. अशा पद्धतीने बघा, मी तर ह्याच आयडियांचा उपयोग करते, ज्या काही मी स्वतः वापरते, ज्या काही टिप्स मी वापरते कपडे सुकवण्यासाठी त्याच मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. किंवा कमी कपडे असेल तर हँगरला असे लटकवून ठेवा अशा पद्धतीने, जेणेकरून कपडा देखील सुकेल आणि पंखा लावण्याची गरज पडणार नाही, आपलं वीज बिल जे काही बी वीजसुद्धा वाचेल अशा पद्धतीने. आता त्यानंतर पुन्हा एकदा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून कपडे कसे सुकवायचे. तर घरामध्ये जर तुम्हाला जागा जास्त असेल तर तुम्ही अजून एक दोन बांबू लावू शकता, बॅम बांबूमध्ये हँगरला कपडे लटकवून ठेवू शकता. किंवा जर घरामध्ये जास्त जागा असेल तर तुम्ही दोरी बांधू शकता आणि दोरीला दोरीवरती असे कपडे टाकू शकता. पण कपडे सुकण्यासाठी ना पंख्याच्या हवेखाली ठेवले तर नक्कीच तुम्हाला यांचा फायदा होईल अशा पद्धतीने. तर बघा, इथं मी अशा पद्धतीने कपडे सुकवून घेत असते. किंवा जर तुमच्या बाल्कनीमध्ये जागा असेल, बाल्कनीमध्ये जागा म्हणजे तर जिथं काही पावसाचे शिंतोडे येणार नाहीत अशा ठिकाणी जर तुम्ही कपडे ठेवले ना बाल्कनीमध्ये दोरीवरती बांधून आणि त्यांना क्लिप लावून ठेवा, जेणेकरून कपडेसुद्धा सुकतील आणि कपडे ओला ओलेसुद्धा होणार नाही अशा पद्धतीने. कारण काही वर्किंग वुमन असतात, बाहेर जॉबसाठी जातात आणि मग अशा वेळी त्यांना कपडे कसे सुकवावे हा भरपूर असा प्रश्न त्यांच्यासमोर असतो. तर नक्कीच त्यांना हा व्हिडिओचा फायदा होईल अशी मी आशा करते. आणि या पद्धतींपैकी कोणती पद्धत तुम्हाला आवडली किंवा नवीन वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगू सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना तुमच्या बहिणींना शेअर करायला विसरू नका. आणि आशा करते की सर्व गृहिणींना किंवा ताईंना ज्या काही कामानिमित्त बाहेर असतात, बाहेर जातात, त्यांना पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कपडे सुकवण्याच्या ज्या काही माझ्या आयडिया आहेत त्यांचा नक्कीच फायदा होईल.